ब्रेकिंग 100 नंतर पुढच्या बातम्या पाहूयात. देशामधील सर्वात विश्वसनीय मानल्या जाणाऱ्या इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डवरती वर्ध्याच्या एका 4 वर्षीय चिमुकल्यानं आपलं नाव कोरलेलं आहे. सामान्य ज्ञान भागामधील सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या रामायण या विषयावरती सर्वात जलद गतीनं प्रश्नोत्तर माला पूर्ण करण्याचा राष्ट्रीय विक्रम साहस रघाटाटे याने आपल्या नावाने केलेला आहे. हा विक्रम तामिळनाडूच्या 6 वर्षीय मुलीच्या नावावर होता. तो मोडून साहसनं अवघ्या 4 वर्षात 2.23 मिनिटांमध्ये 50 प्रश्नोत्तरं अशा अल्पशा वेळेमध्ये बनवलेले आहेत आणि या पुरस्कार विजेत्या चिमुकल्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
आपल्यासोबत साहसचे परिवार आहे, पूर्ण साहसचे वडील आहे, साहसची आई आहे. आपण सर्वात अगोदर साहसच्या आईशी संवाद साधूया. प्रियंकाजी, मला सांगा कशा प्रकारे ही सर्व तयारी आपण केली आहे?
ॲक्च्युली जेव्हा साहस माझ्या पोटात होता तेव्हापासून मी खूप म्हणजे जे धार्मिक ग्रंथ आहे ते वाचायची आणि लकीली म्हणा की अनलकीली म्हणा, लॉकडाऊन लागला आणि टीव्हीवर पण रामायण आणि महाभारत सुरू झालं, तर मी कंटिन्यू ते बघायचे. आणि मग तो जसा जसा मोठा झाला त्याला मग स्टोरी ऐकायची खूप सवय होती. तर रात्री झोपताना आम्ही इकडच्या तिकडच्या स्टोरी न वाचता त्याला आम्ही राम आणि कृष्णाचा आणि शिवाजीचा स्टोरी सांगायचं. तर मग त्याच्यातून त्याला त्याची आवड निर्माण झाली की आई तू सीता आहे, बाबा राम आहे, तर मग मी कोण राहील, असं तो आम्हाला क्वेश्चन करायचा.
हे तुमच्या डोक्यामध्ये कशी कल्पना आली सारंगजी?
ॲक्च्युली जसं की माझ्या वाईफनी सांगितलं की लॉकडाऊनमध्ये रामायणाचा खूप परिणाम पडला, कारण बघायला अजून काहीच नव्हतं. तर त्यावेळीच त्याला पण ते लर्न झालं आणि आम्ही त्याच्याशी गोष्टी रूपात ते बोलायचो आणि त्याच्यातूनच आम्हाला असं कळलं की नाही, त्याला भरपूरसं नॉलेज आलेलं आहे. मग आम्ही ट्राय केलं की बा आपण याला एक चॅलेंज म्हणून घेऊ शकतो का. तर आम्हाला इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जेव्हा आम्ही रिक्वेस्ट केलं तेव्हा त्यांच्याकडनं आम्हाला एक सांगण्यात आलं की बा ऑलरेडी 6 वर्षाच्या मुलींनी हा रेकॉर्ड एक काहीतरी 8 मिनिटात केलेला आहे. तर आम्ही त्यावरच चॅलेंज एक्सेप्ट केला आणि त्यांना म्हटलं की ठीक आहे, आम्ही त्याला बीट करण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच, फक्त अगदी कमी वेळेमध्ये हा सर्व विक्रम त्याने आपल्या नावाने केला आहे. साहस आपल्यासोबत आहे, आपण साहस संवाद साधूया. साहस, मला सांग, तुला रामायण वाचायला आवडतं?
हो.
कोणी शिकवलं तुला?
मम्मा.
मम्माने शिकवलं?
हो.
आणि पप्पांनी?
हो.
पप्पांनी पण शिकवलं?
हो.
पप्पांनी व्हिडिओ.
बरं, तुला सगळे प्रश्न येतात रामायणातली?
हो.
बरं, मला सांग, तुला रामायणातलं कोणतं पाठ सर्वात जास्त आवडतं?
रामायणचं.
रामायण कोण आवडतं तुला?
रामायणमधलं कोण आवडतं तुला सर्वात जास्त?
हनुमान.
हनुमान.
हनुमानजी. क्या बात.
नक्कीच, आपण जर बघितलं, साहसने अतिशय कमी वेळेमध्ये हा सर्व पराक्रम आपल्या नावाने केलेला आहे. तामिळनाडूमधील 6 वर्षाच्या मुलीचा त्याने विक्रम जो आहे तो तोडलेला आहे आणि हा मान वर्धेकरांसाठी एक सर्वात मोठा समजला जातो. त्यामुळे सर्व स्तरावरून साहसचं जे आहे कौतुक होत आहे. Nilesh Bangale, NDTV Marathi, Wardha.